Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कौलगेच्या युवकाचा डोक्यात दगड घालून खून, 4 तासात दोघे संशयित ताब्यात, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला यश. खडकेवाडा येथे झालेला स्वप्नील अशोक पाटील वय 27 राहणार कौलगे या युवकाचा खून चुलत बहिणीची छेड काढल्याच्या रागातून आशुतोष उर्फ छोट्या चंद्रकांत पाटील वय 25 राहणार कौलगे यांनी मित्राच्या साहाय्याने केल्याचे उघडकीस आले आहे. या प्रकरणी आशुतोषसह सागर संभाजी चव्हाण वय 34 राहणार चिखली याला अटक करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या विशेष पथकाने हा खुनाचा गुन्हा उघडकीस आणला. मृत स्वप्नील पाटील दिनांक 15 जानेवारीपासून स्वप्नील पाटील बेपत्ता होता. दिनांक 17 रोजी त्याचा मृतदेह खडकेवाडाजवळील सामाजिक वनीकरणाच्या जागेत आढळला. डोक्यात दगड घालून त्याचा खून केल्याचा व त्याची ओळख पटू नये म्हणून अंगावर पेट्रोल ओतून पेटवून देण्याचा प्रयत्नही झाल्याचे दिसून आले. मुरगुड पोलिसांनी पंचनामा करून गुन्हा दाखल केला. जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून गुन्हा लवकर उघडकीस आणण्याचे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला आदेश दिले. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर व उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पथके तयार करून तपास सुरू केला. पथकातील अंमलदार रोहित मर्दाने व विजय इंगळे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार स्वप्नील व आशुतोष पाटीलसह तिघेजण दिनांक 15 रोजी रात्री एकत्र होते. या माहितीच्या आधारे पोलिसांनी आशुतोष पाटील याला घरातून ताब्यात घेत अधिक चौकशी केली. यावेळी सागर चव्हाण हा सोबत होता असे सांगितले. त्यानुसार दोघांना ताब्यात घेतले. चौकशीत आशुतोषच्या चुलत बहिणीची स्वप्नीलने एक वर्षापूर्वी छेड काढली होती. त्याचा राग मनात धरून त्याने सागर चव्हाणच्या मदतीने स्वप्नील पाटीलचा डोक्यात दगड घालून खून केला. मृताची ओळख पटू नये म्हणून मोटरसायकलमधील पेट्रोल अंगावर ओतून त्याला पेटवून देण्याचा प्रकार केल्याचे कबूल केले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.